नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहूयात नवोदय या विद्यालयाचे जे इयत्ता सहावीसाठीचे फॉर्म असतात ते कसे ऑनलाईन फिल करायचे. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपला ब्राउझर ओपन करूयात. ब्राउझरच्या या ॲड्रेस बारमध्ये आपण नवोदय हे सर्च करायचं आहे. एंटर. जी पहिलीच आहे navodaya.gov.in, .gov.in ही गव्हर्मेंट साईट. तर या नवोदया विद्यालय समितीवर आपण क्लिक करूयात. We will back soon असा मेसेज समोर येतो आहे आणि ब्ल्यू लाईनमध्ये आपल्याला इथे क्लास 6चे ऑनलाईन ॲप्लिकेशन्स करण्यासाठी लिंक मिळत आहे. या लिंकवर क्लिक करूयात. तुम्ही सरळ सरळ इथे जी वेबसाईट दिसत आहे ही जरी टाईप केली तरी तुम्ही या पेजवर येताल. ही साईट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर कॅन्डिडेट कॉर्नरवर click here for registration for class 6 यावर एक क्लिक करूयात. इथे आपल्याला इम्पॉर्टंट डेट दिसत आहेत. Last date to apply 16 September आणि डाउनलोड ॲडमिट कार्डबद्दल माहिती सांगणार आहेत नंतर, एक्झाम कधी होईल त्याबद्दलही आणि रिझल्ट कधी हे नंतर कळवण्यात येईल म्हणत आहेत. त्यानंतर उजव्या साईडला इथं इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला आधी एक सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे. Click here to download certificate, त्यावर क्लिक करूयात. अशा पद्धतीने हे जवाहर नवोदय विद्यालयाच्या सिलेक्शन टेस्ट 2025चं हे सर्टिफिकेट आहे. हे प्रिंट करून आपल्याला भरायचं आहे सगळं. यामध्ये इथे विद्यार्थ्याचा फोटो लावायचा आहे, इथे विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे, त्याखाली इयत्ता 5वीमध्ये तो ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचं नाव इथे येईल. विद्यार्थ्याचं नाव ब्लॉक लेटर्स कॅपिटलमध्ये इथे लिहायचं आहे. त्यानंतर त्याच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे आणि शेवटी आईचं नाव लिहायचं आहे. तर त्याच्या खाली जर गार्डियन असेल, जर का तो विद्यार्थी कोणी पालकांकडे राहत असेल आईवडिलांच्या ऐवजी, तर त्याचं नाव इथं येईल. त्याची जन्मतारीख DDMMYYYY, अर्थात तारीख 2 अंकांमध्ये. जर त्याची तारीख 1पासून 9पर्यंत असेल तर 01 02, तसंच महिन्यांमध्ये पण.
जर सप्टेंबरपर्यंतचा त्याचा जन्म असेल तर पहिल्या बॉक्समध्ये 0 येईल आणि पुढच्या बॉक्समध्ये त्याचा महिना, आणि जर ऑक्टोबर असेल तर 10, 4 आकड्यांमध्ये त्याचं वर्ष इथे लिहायचं आहे आणि तीच जन्मतारीख इथे अक्षरांमध्ये सुद्धा लिहायची आहे. त्यानंतर तो विद्यार्थी मुलगा आहे, मुलगी आहे की ट्रान्सजेंडर आहे त्याला खाली चेक करायचं आहे, राईट करायचं आहे. आणि त्याची कॅटेगरी काय आहे, जनरल, OBC, SC, ST यांच्यापैकी तो कशात आहे ते आपल्याला इथे घ्यायचं आहे. यामध्ये VJNT येणार नाही कारण VJNT ही आपल्या राज्याने केलेली कॅटेगरी आहे, सेंट्रलमध्ये ती कॅटेगरी नाही. ज्या ज्या कॅटेगरी सेंट्रलमध्ये आहेत त्याच कॅटेगरीज इथे आपल्याला पाहायला मिळतील. जर तो आपल्याकडच्या काही कॅटेगरीमध्ये असेल तर आपण त्याला OBC दाखवू शकतो. त्यानंतर फिजिकली हँडिकॅप्ट आहे का व्हिज्युअली आहे किंवा काय आहे, तो जर हँडिकॅप असेल तर त्याचं इथे त्याला राईट करून त्याचे पर्सेंटेज द्यायचे आहेत. विद्यार्थ्याचं आधार कार्ड इथं लिहायचं आहे आणि PAN number of the candidate हे सर्वात महत्त्वाचं. पेन नंबर अर्थात परमनंट एज्युकेशन नंबर इथे आता देणं गरजेचं आहे, जो UDISEमध्ये आपण विद्यार्थ्याचं ॲडमिशन केल्यानंतर जो पेन नंबर मिळतो तो आपल्याला इथे द्यायचा आहे. त्याखाली ॲड्रेस लिहायचा आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे, ईमेल ॲड्रेस, आयडेंटिफिकेशन मार्क, त्याचं काही जन्मखून वगैरे असेल तर ते इथं लिहा, पालकांचं ॲन्युअल इन्कम, त्याची नॅशनॅलिटी आणि रिलिजन, त्याचा कोणता धर्म आहे तो धर्म इथं लिहायचा आहे. त्यानंतर मीडियम ऑफ एक्झामिनेशन, यामध्ये त्याला कोणत्या भाषेत पेपर पाहिजे आहे, तो पेपर कोणती भाषा असेल ते इथं लिहायचं आहे. त्याखाली त्याचे तिसरी, चौथी आणि पाचवीच्या शाळांबद्दलची माहिती इथे घ्यायची आहे. शाळेचं नाव वरच्या बॉक्समध्ये येतील. खेड्यात आहे तर रुरल आणि शहरात ती शाळा असेल तर अर्बन करायचं आहे. तीनपैकी जर एखादी जरी वर्ग त्याचा अर्बन असेल तर तो विद्यार्थी अर्बन कॅटेगरीमध्ये मोजला जातो. शाळा सुरू होण्याचा दिनांक, तो वर्ग सुरू होण्याचा दिनांक आणि पास होण्याचा दिनांक इथं घ्यायचा आहे. ब्लॉक अर्थात तालुक्याचं नाव इथे वापरायचं आहे. त्यानंतर जिल्हा आणि राज्य, अशा पद्धतीने आपण हे शाळेची माहिती सगळी भरणार आहोत. त्यानंतर आहे सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट. मित्रांनो, सिग्नेचर, त्या विद्यार्थ्याचं सिग्नेचर करायचं आहे, पण ते करत असताना ते या बॉक्समध्येच करावं, जेणेकरून आपण जेव्हा हा फॉर्म स्कॅन करणार आहोत आणि फॉर्म ऑनलाईन भरताना आपल्याला त्या कॅन्डिडेटची माहिती घ्यायची आहे, तर इथून आपण ते सिग्नेचर कॉपी करत असतो. त्यामुळं रेषांना टच न होता हा जो एवढा भाग आहे या बॉक्समध्येच ते विद्यार्थ्यांनी आणि त्याच्या पालकांनी इथे सिग्नेचर करायचं आहे आणि पाचवीच्या हेडमास्टरचं इथं सही आणि शिक्का हे या फॉर्मवर लागेल. असा हा फॉर्म सगळा लिहून झाल्यानंतर तो स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन केल्यानंतर पुढची प्रोसेस होईल. त्याबद्दल अर्थात आपण पुढचा व्हिडिओ बनवूयात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर हा फॉर्म नेमका कसा भरायचा आहे, हे सर्टिफिकेट नेमकं कसं भरायचं आहे हे समजलं असेलच. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सर्टिफिकेट लिहिणं झाल्यानंतर त्याला स्कॅन कसं करायचं आणि अपलोड कसं करायचं आहे आणि बाकी फॉर्म कसा ऑनलाईन फिल करून त्या विद्यार्थ्याचा ID password मिळवायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही माझा वॉटसॲप ग्रुप जॉईन करू शकता. त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तो ग्रुप जॉईन करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये हा फॉर्म ऑनलाईन कसा करायचा त्याबद्दलची माहिती घेऊन. त्यामुळं चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती इतरांना पोहोचवण्यासाठी हे व्हिडिओ शेअरसुद्धा करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात लवकरच, तोपर्यंत बाय बाय.